बैलपोळा हा महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाने साजरा केला जाणारा एक महत्त्वपूर्ण सण आहे. हा सण श्रावण अमावास्या किंवा भाद्रपद अमावास्या या तिथीला साजरा केला जातो, जो सहसा ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात येतो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात, कारण बैल हे शेतीच्या कामात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना विशेष आंघोळ घालतात. त्यांना उटणे लावून स्वच्छ करतात आणि त्यांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात, ज्याला खांद शेकणे म्हणतात. नंतर बैलांना विविध प्रकारच्या दागिन्यांनी सजवले जाते. पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, शिंगांना रंगवलेले बेगड, डोक्यावर बाशिंग, गळ्यात कवड्यांच्या माळा, पायात घुंगरू किंवा तोडे. या सजावटीनंतर बैलांना गोड पुरणपोळी व इतर सुग्रास अन्नाचा नैवेद्य दिला जातो. बैलांची पूजा करून त्यांना विश्रांती दिली जाते. बैलपोळा सणाचा सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही मोठा महत्त्व आहे. या दिवशी गावातील सर्व बैलजोड्या सजवून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत झडत्या म्हणजेच पोळ्याची गीते म्हटली जातात. गावाच्या सीमेजवळ आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते, ज्याला आखर म्हणतात. या तोरणाला पहिला बैल आपले शिंग लावून फोडतो आणि त्यानंतर इतर बैल त्या मार्गाने जातात. बैलपोळा सण महाराष्ट्रात विशेषतः विदर्भ, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या भागांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तेलंगणात याला पुलाला अमावस्या असे म्हणतात, तर काही ठिकाणी बेंदूर असेही म्हणतात. ज्यांच्याकडे बैल नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. विदर्भात बैलपोळा सणाच्या दिवशी तान्हा पोळा साजरा केला जातो. या दिवशी लहान मुले मातीचे बैल सजवून त्यांना घरोघरी घेऊन जातात आणि त्यांच्यासाठी पैसे किंवा भेटवस्तू गोळा करतात. हे एक प्रकारचे बालकांचे आनंदोत्सव असतो. बैलपोळा सण केवळ एक धार्मिक विधी नसून तो त्यांच्या जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग आहे. हा सण बैलांप्रती असलेल्या प्रेम, आदर आणि कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे. तसेच हा सण एकतेचा आणि सहकार्याचा प्रतीक आहे.